नाही, साधारणपणे आम्हाला तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत. पोचला होता, काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या, काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो तीन महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या ह्याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील. त्यामुळे <clears throat> फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही.
महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीस तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनांचा पंधराशे रुपयापेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा हजार रुपये लाभ घेत असलेल्या आठ लाख महिलांना उर्वरित फरकाची पाचशे रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून सुरू असलेल्या चर्चांवर सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेच्या शासन निर्णयानुसार दरमहा पाचशे रुपये मिळणार आहेत. योजनेच्या नियमात कोणताही बदल केलेला नाही, असं आदिती तटकरे यांनी सांगितलं. एकही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. याबाबत स्पष्टीकरण स्वतः आदिती तटकरे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिले असून विधिमंडळाच्या कामकाजात याची नोंद केली आहे. आदिती तटकरे यांनी स्पष्ट भूमिका केलेली तसेच इतर शासकीय योजनांचा पंधराशे रुपयापेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच या दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या त्या आठ लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतील फक्तच पाचशे रुपये मिळणार आहेत. अदिती तटकरे ताई यांनी स्वतः सांगितले आहे की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.